नमस्कार मित्रांनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. श्रावण महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी दर महिन्याला येते, पण श्रावण महिन्यात पौर्णिमा येणाऱ्या पौर्णिमेला खूप महत्त्व दिलं जातं. श्रावण महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला नारळी पौर्णिमा असं म्हटलं जातं. या पौर्णिमेच्या दिवशी रक्षाबंधन हा साजरा केला जातो. प्रत्येक महिन्याच्या येणाऱ्या पौर्णिमेला माता लक्ष्मी भगवान विष्णूची पूजा केली जाते असे धर्मशास्त्रामध्ये सांगितले जाते. परंतु प्रत्येक महिन्याला आपल्याला ते शक्य नसेल तर किमान श्रावण महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला तरी लक्ष्मीची उपासना नक्की करावी, ज्यामुळे देवी लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावरती प्राप्त होतो. या श्रावण नारळी पौर्णिमेला प्रारंभ आठ ऑगस्ट रोजी शुक्रवारी दुपारी दोन वाजून बारा मिनिटांनी होत आहे आणि समाप्ती नऊ ऑगस्ट रोजी रोजी एक वाजून चोवीस मिनिटांनी होणार आहे. म्हणून यावर्षी श्रावण पौर्णिमा ही आपल्याला शनिवारीच म्हणजे नऊ ऑगस्ट रोजी साजरी करायची आहे आणि याच दिवशी रक्षाबंधन देखील आहे. आपल्याला हा सण साजरा करायचा आहे, कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये सूर्याने पाहिलेली जी तिथी असते तीच आपण गृहीत धरली जाते. त्यामुळे आपल्याला या दिवशी सण हा साजरा करायचा आहे. आपल्याला हिंदू धर्माप्रमाणे श्रावण पौर्णिमेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. श्रीहरी विष्णूचा अवतार सत्यनारायणाला सत्यनारायणाला हा दिवस समर्पित आहे. तर या दिवशी घरोघरी सत्यनारायण पूजा केली जाते. तसेच या दिवशी विधिवत पूजनासह स्नान आणि दानाला पण खूप सारं महत्त्व आहे. या श्रावण पौर्णिमेला धार्मिक आणि सामाजिकदृष्ट्या खूप महत्त्व आहे, कारण या दिवशी बहीण भाऊ यांच्या प्रेमाचे प्रतीक असलेला रक्षाबंधनाचा सण साजरा होतो. या दिवशी बहीण भावाची बहीण आपल्या भावाला रक्ष रक्षासूत्र म्हणजेच राखी बांधत असते. त्याचबरोबर भाऊसुद्धा आपल्या बहिणीचे रक्षणाचे वचन देतो. यावर्षी श्रावण महिन्यात श्रावण पौर्णिमेला शोभन योग आणि करण योग जुळून येत आहेत. यासोबत सिंह राशीमधून बुध आणि शुक्र असल्यामुळे लक्ष्मीनारायण योग सुद्धा तयार होत आहेत आणि या शुभ योगात श्री हरी विष्णू आणि देवी लक्ष्मीची उपासना केल्यास तुमच्या कुटुंबामध्ये सुख समृद्धी नांदत असते. धार्मिक दृष्टीने श्रावण पौर्णिमेला विशेष महत्त्व दिलं जातं. या दिवशी काही प्रभावी उपाय केस प्रभावी उपाय सेवा सेवा सुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये आपण एक अतिशय असा प्रभावी उपाय पाहणार आहोत, तर हा व्हिडिओ नक्की तुम्ही पूर्ण बघा. उद्या श्रावण नारळी पौर्णिमेला सकाळीच उंबरठ्यावर ठेवा ही एक वस्तू. एका रात्री तुमचे नशीब बदलून जाईल. तुमच्या आयुष्याचं सोनं नक्की होईल. सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल. घराची प्रगती, मुलाची मुलाची प्रगती, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात पैसाच पैसा येईल, कर्ज फिटेल, पैसे येण्याचे सर्व मार्ग मोकळे होतील. तर अशी कोणती वस्तू आहे ते तुम्हाला सकाळीच उंबरठ्यावर ठेवायचे आहेत. कोणत्या वेळेत हा उपाय तुम्हाला करायचा आहे याबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये जय माती जय लक्ष्मी नारायण लिहायला विसरू नका.
उद्या आहे श्रावण पौर्णिमेला ज्या घरातील स्त्री हा उपाय आवर्जून करते त्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नेहमी वास करते. कारण आपल्या सर्वांनाच माहीत आहे की माता लक्ष्मी ही जागृत अवस्थेमध्ये पृथ्वीवरती भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी येत असते. जो व्यक्ती तिची सेवा उपासना करत असतो त्यांना धनधान्य समृद्धी प्रदान करत असते. त्यामुळे धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी हा दिवस अत्यंत आणि खूप शुभ महत्त्वाचा मानला जातो. तर पहा, आपल्या आयुष्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ते म्हणजे पैसा. पैसा कमवण्यासाठीच आज आपण आयुष्यामध्ये भरपूर मेहनत आणि कष्ट करत आहोत. परंतु बऱ्याच वेळा असं होतं की आपण लक्ष्मीच्या मागे धावत असतो, पैसा कमवण्यासाठी आपण धरपकड करत असतो, धडपड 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 करत असतो, परंतु तरीसुद्धा आपल्याला सतत पैशाची आर्थिक अडचणी येत असतात. देवी लक्ष्मीची आपल्या आपल्यावरती प्रसन्न होत नाही. म्हणून देवी लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न राहावी यासाठी नेहमी लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्यावरती राहावा म्हणून लक्ष्मी प्राप्तीची आपण आप काही सेवा बघूया. आपल्या घरामध्ये लक्ष्मी नेहमी स्थिर राहावी यासाठी आपण काय बरेच काही उपाय करत असतात. यासाठी बरेच जण प्रत्येक महिला येणाऱ्या प्रत्येक पौर्णिमेला आपल्या घरामध्ये भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची उपासना करत असतात. त्यांना काही थोडीफार सेवा जमेल तशी ती सेवा करत असतात. तर ती जी सेवा आहे ती या दिवशी करत असतात. जे लोक दर पौर्णिमेला भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची उपासना करतात, पूजा करतात, त्या घरामध्ये कधी आर्थिक समस्या येत नाही, तर त्या येत नाही. ते घर घरातील वास्तू आणि घरातील माणसं सोडून देवी लक्ष्मी कधी कुठे जात नाही. असाच हा उपाय आपल्या आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि उद्या नारळी पौर्णिमेला आपल्या घरामध्ये हा उपाय आपण केला तर आपल्या घरामध्ये नेहमी लक्ष्मी स्थिर राहील. बऱ्याच वेळा असं होतं की पैसा कमवणं खूप सोपं गोष्टी सोपी गोष्ट आहे, परंतु तो टिकवून ठेवणं खूप अवघड आहे. म्हणून हा उपाय जे करत असतात त्यांना आपल्याला विशेष स्थितीवरती करायचे असतात. आपल्या घराचा मुख्य दरवाजा जो असतो, उंबरठा जो असतो, तर तो आपल्याला घरातील सर्वस्व, आपल्या घराचं सर्वस्व असतं. तिथूनच आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा, नकारात्मक ऊर्जा, अलक्ष्मी ही येत असते. तर घराचा मुख्य प्रवेशद्वारमधूनच घराच्या मुख्य प्रवेशद्वारामधूनच आपल्या घरामध्ये यश, सुख, समृद्धी, ऐश्वर, संपत्ती
आपल्या घरामध्ये अलक्ष्मीसुद्धा येत असते आणि गरिबी हे सर्वस्व आपल्यावरती आहे.
आपल्या घराच्या उंबरठ्यावरती अशा कोणत्या वस्तू ठेवाव्या जेणेकरून आपल्याला आपल्या घरात असणारी अलक्ष्मी, इडापिडा, नकारात्मक ऊर्जा, दरिद्रता आपल्या घरातून, आपल्या आयुष्यातून पूर्णपणे निघून जाईल. आणि त्यामुळे हा जो उपाय आहे ते आपण पाहणार आहोत. तर प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचा हा उपाय आहे. बऱ्याच लोकांना या गोष्टी माहीतसुद्धा नसतात आणि त्याचे दुर्लक्षाचे परिणाम आपल्याला आयुष्यभर भोगावे लागतात. आणि मग काय होतं की आपल्याला आपल्या घरामध्ये हळू हळूहळू आर्थिक टंचाई येत असते, पैशाच्या अडचणी वाढू लागतात, घरामध्ये भांडणे, वाद विवाद, क्लेश सुरू होतात आणि घराला नजर लागते आणि असा आजारामुळे आपलं आयुष्य निघून जातो. आपल्या घरामध्ये येत असतात जेव्हा आपल्या घरामध्ये अडचणी निर्माण व्हायला सुरुवात होते.
याची नजर लागली की माझं नशीबच खराब झालं खराब झालं असं आपण आयुष्यभर म्हणत असतो. असे काही उपाय आहेत जे विशेष तिथीवरती आपण काही उपाय केले तर आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर, आपल्या घराची मुलाची प्रगती भरभरून व्हायला सुरुवात होते. आपलं नशीब आहे तर ते देखील बदलून जातं असतात. हे उपाय करण्यासाठी तुम्हाला शनिवारी रक्षाबंधन आहे तर सकाळी लवकर उठायचं, सर्वप्रथम स्वच्छ स्नान करून घ्यायचे, स्वच्छ कपडे परिधान करायचे. यानंतर सूर्यदेवाला जल अर्पण करायचं, याला अर्घ अर्घ देणं म्हणतात. सूर्यदेवाला जल अर्पण केल्याने आपल्या घरातील तुमचं घर स्वच्छ झाडून पुसून घ्यायचं आणि शेवटची रूम जी असते ती तुम्ही झाडू मारताना प्रवेशद्वारापर्यंत आणायचा आणि ते कचरा तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर काढायचा आणि तुम्हाला तो बाहेरच्या बाहेरच फेकून द्यायचा. फक्त पौर्णिमेलाच नाही तर शास्त्रानुसार प्रत्येक दिवशी आपण आपलं घर झाडतो तर याच पद्धतीने झाडून घराचा मुख्य प्रवेशद्वारातून बाहेर काढावा. यामुळे आपल्या घरातील अलक्ष्मी, दरिद्रता कायमची निघून जाते. आणि तांब्याचा कलश, हे कलशामध्ये एक शुद्ध पाणी घ्यायचं, पाणी भरायचं आणि पाण्यामध्ये एक चमचाभर हळद टाकायचं आहे. त्यासोबत तुम्हाला गंगाजल तर थोडंसं गंगाजल टाकायचं आहे, गोमूत्र टाकला तरी चालेल. आणि हे पाणी आपल्या मुख्य दरवाजावरती उंबरठ्याच्या बाहेर शिंपडायचं आहे आणि स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. यामुळे तुम्हाला सर्वात अगोदर हळदीचं लेपन करायचं आणि प्रत्येक पौर्णिमेला आणि गुरुवारी हळदीचं लेपन अवश्य करायचं आहे. हळदीचं लेपन जे आहे ते करत असतो ते देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. जेव्हा आपण उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करतो तेव्हा आपल्या घरातील लक्ष्मी आकर्षित होते. आणि हळदीचं लेपन झाल्यावर तर एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. एक मातीची पंती घ्यायची, त्यामुळे दुहेरी कापसाची वात लावायची. शुद्ध गाईचं तूप असेल तर आवर्जून लावा, तूप घाला, नाही तर तेलाचा दिवा सुद्धा तुम्ही प्रज्वलित करू शकता. बाहेरून घरातून प्रवेश लक बाहेरून घरामध्ये प्रवेश करताना जी तुमची उजवी साईड असणार आहे तिथे तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. यानंतर एका वाटीमध्ये कुंकू घ्यायचं, कुंकवाचा गंध तयार करायचा आणि या गंधाने तुम्हाला तुमच्या उंबरठ्यावरती आणि डाव्या साईडला स्वास्तिक काढायचं आहे. स्वास्तिक काढताना मधले चार बिंदू कडाच्या दोन लाईन आवर्जून घ्यायचे आहे, त्याशिवाय स्वास्तिक पूर्ण होत नाही. याशिवाय कुंकामधील आठ बोटं नक्की लावायचे आहे, तर तो अष्टलक्ष्मीचं प्रतीक आहे. उंबरठ्यामध्ये मधोमध काढायचा आहे आणि फक्त कुंकवाचे आठ टिंबे जे आहे ते तुम्हाला उंबरठ्याच्या मधोमध द्यायचे आहे, ते अष्टलक्ष्मीचे प्रतीक मानलं जातं. एवढं फास्ट महालक्ष्मी माता आशीर्वाद देण्यासाठी अष्टलक्ष्मी आठ रूपामध्ये, अष्टलक्ष्मी म्हणजे आठ लक्ष्मी संपत्ती आणि समृद्धीची देवी आहे. म्हणून पहिला टिंब दिल्यानंतर तुम्हाला आधी लक्ष्मी असं म्हणायचं आहे की दुसरा टिंब दिल्यानंतर धनलक्ष्मी, यानंतर धन्यलक्ष्मी, गजलक्ष्मी, संतानलक्ष्मी आणि विद्यालक्ष्मी अशी तुम्हाला आठ आठ नावं घेऊन आठ टिंब द्यायचे आहे. तर उंबरठ्याच्या मधोमध तुम्हाला हे करायचं आहे. अष्टलक्ष्मीला तुम्हाला धूप, दीप, अगरबत्ती वळून घ्यायचं आहे आणि फुले अर्पण करून घ्यायचे आणि हात जोडून तुम्हाला नमस्कार करायचा आहे आणि घरातील सर्व समस्या दूर होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. त्याच कुंकवाने तुम्हाला तुमच्या मुख्य द्वारावरती एक लाल स्वास्तिक काढायचं आहे. स्वास्तिक लिहिताना ओम ह्रीम ह्रीम म्हणाय म्हणायचं आहे, ओम श्रीम ह्रीम म्हणायचं आहे. आपला मुख्य प्रवेशद्वाराच्या मागच्या साईडला तुम्हाला ओम वैष्णवे नमः मंत्र लिहायचा आहे आणि पुढच्या साईडने स्वास्तिक काढून त्याखाली लिहायचं आहे. मुख्य दरवाजामुळे साईड इथे तुम्हाला ओम वैष्णवे नमः हा मंत्र लिहायचा आहे. हा मंत्र माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे.
हा मंत्र त्यांचा आशीर्वाद करून देण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, ते एक प्लेट घ्यायची आहे. एका प्लेटमध्ये तुम्हाला थोडीशी चणा डाळ आणि गूळ ठेवायचा आहे आणि ही प्लेट बाहेरच ठेवायची. आता डाव्या साईडला उजव्या साईडला जिथे कुठे तुम्हाला ठेवायला जागा असेल तिथे ठेवायचं आहे आणि दुपारी बारा वाजल्यानंतर ती प्लेट उचलून आपल्या घरात घ्यायची आहे. चणा ग चणा डाळ गूळ जो आहे तर तुम्हाला गाईला खाऊ घालायचा आहे. यामुळे माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुम्हाला नक्की प्राप्त होतो, कारण गाईला लक्ष्मी देवी लक्ष्मीचं रूप मानलं जातं. गाईच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देवता असतात, आशीर्वाद असतात, आपल्याला ते प्राप्त होतात. यानंतर तुम्हाला कपडा घ्यायचा आहे. कपड्यामध्ये एक तुरटीचा खडा ठेवायचा आणि घट्ट त्याला गाठ बांधायची आणि ही छोटीशी पोटली मुख्य प्रवेशद्वारावर घराच्या मुख्य दाराला जिथे कुठे असेल तिथे बांधायची आहे. बांधायला जागा नसेल तर ती तुम्हाला ठेवायची आहे. तुरटी जी आहे तर ती आपली पाणी जे आहे ते स्वच्छ करण्यासाठी, नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी खूप महत्त्वाची मानली जाते. वास्तुशास्त्रानुसार जर आपण आपल्या घराचा मुख्य दरवाजावर तुरटीचा खडा जर ठेवला तर आपल्या घरामध्ये कोणतीही वाईट शक्ती, नजर, नकारात्मक बाधा आपल्या घरामध्ये कधीच प्रवेश करू शकत नाही. आपण स्वतःहून घराच्या बाहेर गेल्यानंतर तिथली जागा ती सुद्धा नसता चांगली नसते आणि जेव्हा आपण घरात येतो तेव्हा ती नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करते. त्यामुळे आपल्या कुटुंबातील अडचणी यायला सुरुवात होते. अनेक बदल असतात, जसे की आपण स्वभाव खूप चांगला असतो परंतु आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा असल्यामुळे आपण चिडचिड करायला लागतो. एखाद्या गोष्टीचं खूप टेन्शन येतं, परंतु जर प्रवेशद्वारावर आपली नकारात्मक ऊर्जा तिथे संपते. म्हणून तुम्हाला हा उपाय, तुरटीचा जो उपाय आहे तो तुम्हाला नक्की करायचा आहे. तुम्हाला या दिवशी आपल्या घरात स्वयंपाकघरामध्ये सुद्धा एक स्वस्तिक कुंकवाने आवर्जून काढायचा आहे. गॅस शेगडीवरती सुद्धा स्वस्तिक काढायचं आहे, कारण पौर्णिमाला माता लक्ष्मीला समर्पित आहे. अन्नपूर्णा माता आपल्या घरामध्ये ने नेहमी निवास करते. घरामध्ये अन्नधान्य हे कधी संपूर्ण खाल्लेल्या अन्नातून बाधा होऊ नये यासाठी या दिवशी गॅसची शेगडीची पूजा नक्की करावी. त्याचबरोबर एक स्वस्तिक तुळशीपाशी सुद्धा काढायचा आहे आणि तिथे लावायचा आहे. हा दिवा आवर्जून लावायचा आहे. माता लक्ष्मीला तुळशीला तु तुपाचा दिवा नक्की लावायचा आहे. तुळशी माता ही आपल्या कुटुंबाचे संरक्षण करत असते, म्हणून तुळशीला दिवा आवर्जून लावायचा आहे. तसं आपल्या घरामध्ये सुद्धा एक स्वस्तिक काढा. आपलं जे देवघर असतं तिथे देवघराच्या साईडने काढा, ते तुम्हाला काढायचं आहे. प्रत्येक स्वस्तिक काढल्यानंतर याला हळदी कुंकू आणि सुद्धा आवर्जून काढाय लावायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे जे उपाय आहेत तर ते करायचे आहेत. या दिवशी संध्याकाळी घरामध्ये दोन कापराच्या वड्या ज्या आहेत ते आवर्जून जाळा. त्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि सकारात्मक ऊर्जा प्रदान होते. यामुळे घरातील अनेक समस्या ज्या आहेत त्या दूर होऊ लागतात. आणि जर तुमच्या घरामध्ये सूतक असेल तर तुम्हाला हे उपाय करू करू नका. पुरुष किंवा मुलांनी हे उपाय केले तरी चालेल. पण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला पण काही स प्रोत्साहित करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपण सर्वांचे मनापासून धन्यवाद.